आता बातम्या पाहूया विस्ताराने. पहलगाम हल्ल्यातील राज्यातल्या मृतांच्या नातेवाईकांना पन्नास लाखांची मदत राज्य सरकारनं देऊ केलेली आहे. तसंच शिक्षण आणि रोजगाराकडे सरकार लक्ष देणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही ग्वाही दिलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत. महाराष्ट्रातील मृत पर्यटकांच्या कुटुंबियांना पन्नास लाखांची मदत राज्य सरकारकडून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच शिक्षण आणि रोजगाराकडे राज्य सरकार लक्ष देणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी पन्नास लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याच सोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे.